नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. म्हैस बाजाराची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. प्युअर पंढरपुरी ही म्हैस आहे. बघा, जबरदस्त अशी ही मोठ्या मापाची म्हैस आहे. मालकाला आपण हिची माहिती विचारून घेऊया. पहिल्यांदा आपण बघून घेऊया. कितव्यांदा बाय?
दुसऱ्यांदा नाही जाते.
दुसऱ्यांदा आहे. दुसऱ्यांदा सायद्या ती. किती दिवस अवकाश आहे?
15 दिवस आहे.
15 दिवस. बघा, दुसऱ्यांदा खाली होणार आहे, दाताला साय दाती आणि 15 दिवस अवकाश आहे. पहिल्या वेताला काय दूध दिलं हिने?
पहिलं त्याला हिला 4-4 लिटर दिली.
म्हणजे दिवसाला 8 लिटर दूध दिलं हिने पहिल्या वेताला. बर, काय मागणी झाली का हिची?
झाली.
किती झाली?
एक 10ला एक 15ला मग.
1.10 1.15ची मागणी झाली. तुम्ही किती म्हणताय?
फायनल 1.25 सांगा.
1.25 मालकाने हिची फायनल किंमत सांगितलेली आहे. प्युअर पंढरपूर ही म्हैस आहे. प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये असताय का तुम्ही? दावण आहे का? आज किती आणली ती मसरे?
10-12 होती, इकली 2 राहिली.
10-12 आणलेली होती मसर आणि ह्याच्यातील आता फक्त 2 राहिली ती काय? ती पण म्हैस तुमचीच आहे काय?
हा, आपली.
बर. सर्व पंढरपूर जातीच्या होते का वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या?
पंढरपुरी वेगवेगळे आहे, मोरा ही ही एक इकली, ही एक होती.
बघा, मोरा, पंढरपुरी आणि साध्या स्वरूपाचे सुद्धा मसर ह्यांच्याकडे असतात. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अनिल मेटकरी, सांगोला.
सांगोला. हा, मोबाईल नंबर?
7498
7498 95
95 39 41 41.
39 41. बघा, अशा प्रकारच्या जर म्हैस पाहिजे असतील तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. यांची दावण असते, प्रत्येक रविवारच्या सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित असतात. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया आपण. किती होई?
चौथी.
चौथं वेत आहे. किती दिवस अवकाश येईल?
17 तारखेला 10 महिने होते बघा.
येईल त्या 17 तारखेला.
हा, या 17ला 10 महिने होते अजून.
म्हणजे आज 14 तारीख आहे, अजून 3 दिवसांनी 10 महिन्याचे पूर्ण होत आहेत. बर, तिसऱ्या वेताला किती दूध दिले आहे? तिसऱ्या वेताला दूध किती दिलंय?
सकाळी 5.
4-5 लिटर दूध दिलेलं आहे ना, तुम्ही बघू शकता. काय मागणी झाली का?
मागणी झाली.
कितीची?
65 पर्यंत.
65 पर्यंत मागणी झालेली आहे हिची. तुम्ही किती म्हणताय?
आम्ही 75 द्या म्हणतो.
75. बर, गाव कोणतं आहे तुमचं?
जत तालुका कोळगिरी.
जत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
घ्यायचे.
95.
95.
45.
45.
42.
किती?
42.
42.
52 74.
52 74. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. पहिल्यांदा कास ती बघून घेऊया आपण. हे बघा, मजबूत बांध्याची अशी ही म्हैस आहे. माहिती विचारून घेऊया. कितव्यांदा आहे होई?
दुसरे आहे ना, दुसरे येत आहे.
दुसरं वेत आहे. पहिल्या वेताला किती दूध दिलं हिने?
8.5 लिटर.
8.5 लिटर पहिल्या वेताला दूध दिलेलं आहे आणि दुसऱ्या वेताला खाली होणार आहे. किती दिवस अवकाश आहे हिला?
15 दिवस.
15 दिवस अवकाश आहे. कोणत्या जाती ती?
गवळा.
गवळ.
पंढरपूर.
पंढरपुरी गवळारू याच्यामध्ये ही मोडती. बघा, तुम्ही बघू शकता, पहिल्या वेताला 8.5 लिटर असं दूध दिलेलं आहे हिनं. बर. काय मागणी झाली हिची?
85.
85 मागणी झाली आहे काय? तुम्ही किती म्हणताय?
आम्ही 95.
95. बघा, 85,000 ही मागणी होती आणि मालकाने 95,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बर, गाव कोणतं आहे तुमचं?
लक्ष्मी.
लक्ष्मी दहिवडी. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
दत्ता पंधवडे.
हा.
99.
99.
23.
23.
41.
41.
58 75.
58 75. शेतकरी ना आपण?
हा.
शेतकरी आहेत. अजून घरी आहेत काय पंढरपुरी?
अजून दोन आहेत.
अजून दोन आहेत काय? बरं, चाल. गिरायक आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही मोरा म्हैस कव्हर करतोय. बघूया, मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. कितव्यांदा आहे दादा ही? कितव्यांदा आहे?
ही तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे.
हो.
किती दिवस अवकाश आहे?
तिला 15-16 दिवस बाकी आहे.
15-16 दिवस बाकी आहे तिला. दुसऱ्या वेताला काय दूध दिलं हिनं?
12 लिटर.
12 लिटर, दिवसाला 12.
हा.
दोन्ही टायमिंगचे मिळून 12 लिटर हिनं दूध दिलेलं आहे. तिसऱ्या वेताला खाली होणार आहे आता. बरं. काय मागणी झाली का हिची? विकली आहे काय?
हो.
कितीला दिली?
1 लाखाला.
1 लाख. बर.
कुठे दिली आता म्हैस?
ही सोलापूरवाल्याला आणि ती पण सोलापूरवाल्याला.
म्हणजे ही पण तुमचीच आहे काय?
हो, माझी जाती.
बघा, ह्या दोन्ही म्हशींची विक्री झाली आहे. सोलापूरमध्ये एकाच मालकाला दिलेत का?
नाही नाही, ही वेगळ्याला, ती वेगळ्याला.
बर. ही कितीला गेली?
ही 75ला.
75,000ला. ही किती वेताचे?
ही दुसऱ्या येतात.
दुसऱ्या वेताचे. पहिल्या वेताला किती पिळाली होती?
8 लिटर.
8 लिटर. बर. बघा, हिचा 1 लाखाला व्यवहार झालेला आहे, सोलापूरमध्ये दिली आहे आणि ही 75,000 रुपयाला दिलेली आहे. किती आणली होती म्हसरी?
3.
3 आणली होती काय? अजून एक
होय, ती पलीकडे.
हिची झाली आहे का विक्री? बर. ही सुद्धा मुरा म्हैस आहे. ही किती वेंदा आहे? ही किती वेंदा आहे?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. बघा, तुम्ही बघू शकता. पहिल्या वेताला किती दूध दिले हिने?
8.
8. अजून किती दिवस अवकाश आहे हिला?
तिला 12-13 दिवस.
12-13 दिवस हिला अवकाश आहे. मागणी किती झाली हिला?
हिला मागच्यात 52-53ला.
तुम्ही किती म्हणताय?
60,000 आलं तर द्यायचे.
किती?
60,000.
60,000पर्यंत मालक सोडतो म्हणतायत. बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव संकेत कांबळे, कवठे महांकाळ.
हा.
9405
9405 28 53 57.
5 28 53 57 57.
प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये असता का?
हो, प्रत्येक गावात बाजारात.
बघा, हे प्रत्येक रविवारच्या सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित असतात. तर अशा प्रकारच्या जर म्हैस पाहिजे असतील तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आज किती म्हैस आहे? 3 आणले होते ना?
3 आणलेले.
दोन्हीची विक्री झाली आणि एक म्हैस बाकी आहे.
एक
बघा, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. वेलेली आहे. खाली काय होईल?
रे
रेडा आहे. किती वेळा खाली झाली?
किती तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा खाली झालेली आहे. किती दिवस झाली वेली?
हे 12 दिवस झालं.
12 दिवस झालं काय? दूध काय चालू आहे सध्या दोन टायमिंगचे मिळून?
7 लिटर.
7 लिटर. बर. काय मागणी झाली काय?
झाली की.
कितीची?
55-56.
बर, 55-56. तुम्ही काय म्हणताय?
फायनल 65 म्हणून 60 म्हणलं.
फायनल 65 काय?
नाही, 60 म्हणलं फायनल.
60 आणि 55ची मागणी होती. बर. बघा, दोन्ही टायमिंगचे मिळून 7 लिटर म्हैस ही दूध देते. 10 ते 12 दिवस झाले वेली, खाली रेडा आहे. बघा, अशा स्वरूपात म्हैस बाजार आहे. मामा, मोबाईल नंबर सांगता येतोय का तुम्हाला? नाही का? बर.
आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. बघा, तुम्ही बघू शकता कशा स्वरूपाची आहे. कच्ची आहे अजून ही कासाला, तुम्ही बघू शकता. मालकाला माहितीची विचारून घेऊया. कितव्यांदा आहे दादा ही? कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे काय? किती दिवस बाकी आहेत अजून हिला?
15 दिवस.
15 दिवस. काय मागणी झाली काय?
80.
80 पर्यंत. तू किती म्हणतो?
85 शेवट.
बघा, थोड्यात व्यवहार थांबलेला आहे. मालकाने 85,000 रुपये सांगितलेले आहेत, पण 80 पर्यंत मागणी होतीये. म्हणजे एक 5,000 मध्ये डिफरन्स आहे, त्याच्यामुळे हा व्यवहार थांबलेला आहे. पहिले होताला दूध किती दिलं हिने?
5 लिटर दिलं.
हा,
5 लिटर एका टायमिंगला.
दोन टायमिंगचे मिळून?
दोन टायमिंग 9, 9.5.
बघा, दोन टायमिंगचे मिळून 9-9.5 लिटर हिने दूध दिलेलं आहे आणि दुसऱ्या वेतासाठी खाली होणार आहे. 15 दिवस अवकाश आहे. बर, गाव कोणतं आहे?
पडवळ कुरवाडे.
तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा. नाव आणि मोबाईल नंबर सांग बाय तो.
निखिल माने.
निखिल माने.
9699.
किती?
9699.
9699 07 1656.
1656.
प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये असतोय का?
नाही नाही.
नाही का? शेतकरी आहे घरगुती. बर, जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करू शकता.